हसवणं ही सगळ्यात कठीण कला असते आणि हीच कला ज्यानं सहजतेनं आत्मसात केली त्याचं नाव होतं लक्ष्मीकांत बेर्डे. मराठी चित्रपटसृष्टीतलं एक असं अढळ स्थान ज्याचं हास्य आजही लाखो लोकांच्या, लाखो प्रेक्षकांच्या मनात घर करून बसलं आहे. मुंबईत सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे चोपन्न रोजी जन्मलेला हा कलाकार लहानपणापासूनच अभिनयाच्या प्रेमात होता. आर्थिक परिस्थिती बेताची होती, वडील लवकर गेले, पण त्याच्या आवाजात आणि चेहऱ्यावर एक वेगळीच जादू होती. शाळा कॉलेजच्या नाटकांमध्ये तो सतत चमकत राहिला. लोक त्याच्या अभिनयाचं कौतुक करायचे आणि मग अभिनयच त्याचं जग बनून गेलं. रंगभूमीवरून त्याची कारकीर्द सुरू झाली. टुरू टुरू हे नाटक त्याच्यासाठी मैलाचा दगडच ठरलं. याच नाटकानं त्याला प्रेक्षकांच्या नजरेत आणलं आणि मग त्याच्या यशाची वाटचाल सुरू झाली. चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवल्यावर तो थांबला नाही. धमाल भाडे, थरथराट, अशी ही बनवाबनवी, झपाटलेला, एक रिकामी बाजू अशा एकाहून एक सुपरहिट चित्रपटांनी तो घराघरात पोचला. त्याचं हास्य, त्याचा तो सहज अभिनय आणि विलक्षण टायमिंग यांनी प्रेक्षकांना अक्षरशः भुरळच घातली. Ashok Saraf आणि लक्ष्मीकांत बेर्डे ही जोडी Marathi cinema सृष्टीच्या इतिहासात सगळ्यात लोकप्रिय जोड्यांपैकी एक ठरली. दोघांची ऑन स्क्रीन केमिस्ट्री सुद्धा इतकी जबरदस्त होती की त्यांचं नाव सिनेमात आहे एवढं ऐकूनच प्रेक्षक थिएटरमध्ये गर्दी करत असत. लक्ष्मीकांतजी केवळ विनोदी भूमिका करत नव्हते, तर त्या भूमिका प्रेक्षकांच्या हृदयात खोलवर ठसवून देत असत. त्यांचे संवाद, चेहऱ्यावरील हावभाव आणि अवकाश सांभाळून केलेला अभिनय हे सगळं इतकं नैसर्गिक होतं की तो पडद्यावर दिसला की हसू आपोआपच यायचं. पडद्यावर सतत हसवत राहणारा हा माणूस प्रत्यक्ष आयुष्यात मात्र खूपच संवेदनशील होता. त्यांनी अभिनेत्री प्रिया अरुण यांच्याशी विवाह केला. त्यांना एक मुलगाही आहे, अभिनव बेर्डे. आता तो अभिनय क्षेत्रात आपलं स्थान निर्माण करत आहे. जरी अभिनयात लक्ष्मीकांतजी नेहमी उत्साही आणि ऊर्जावान भासत असले तरी वैयक्तिक आयुष्यात त्यांनी अनेक अडचणींना तोंड दिलं आहे. त्यांच्या आयुष्यात वैयक्तिक दुःख होती, प्रकृतीच्या समस्याही होत्या, पण या सगळ्यांना त्यांनी खंबीरपणे सामोरं जात आपलं काम अविरत सुरू ठेवलं. एकोणीसशे नव्वदच्या दशकात त्यांनी काही हिंदी चित्रपटांमध्ये सुद्धा भूमिका केल्या. हम आपके है कौन मधील लल्लूची भूमिका आजही लोकांना आठवतेच. त्यांच्या विनोदी शैलीला हिंदी प्रेक्षकांनी सुद्धा भरभरून दाद दिली. मग प्रेक्षकांसाठी, मराठी प्रेक्षकांसाठी ते कायमच खास राहिले. त्यांच्या प्रत्येक सिनेमामध्ये हास्य, ऊर्जा, आनंदाचा महोत्सव असायचा.
त्यांच्या विनोदात कधीही अश्लीलता नव्हती, खोटारडेपणा नव्हता, होता तर फक्त निर्मळ आनंद. दुर्दैवानं सोळा डिसेंबर दोन हजार चार रोजी केवळ वयाच्या पन्नासाव्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या अचानक जाण्यानं संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला. एक अस्सल कलाकार, एक हसतं खिदळतं मन कायमचं निघून गेलं होतं. पण कलाकार कधीच पूर्णपणे जात नाही. त्यांच्या आठवणी, त्यांचं काम, कला या सगळ्याच्या माध्यमातून ते जिवंत राहतात. लक्ष्म्या लक्ष्मीकांत बेर्डे आजही आपल्या आठवणींमध्ये तितक्याच सहजतेनं जिवंत राहतात आणि जिवंतपणे हसवतात. आजही तेव्हा त्यांच्या जेव्हा त्यांचे सिनेमे आपल्याला दिसतात, एखादा सीन आपण पाहतो तेव्हा आपसुकच आपल्या ओठांवरती हसू येतं, पण हळवेपणाही येतो. आपल्याला वाटतं हा माणूस आपलाच आहे, आपल्या घरातलाच कुणीतरी आहे. त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचा तो विनोदी अंदाज आणि अभिनयशैली हे सगळं सगळं मराठी चित्रपटाच्या इतिहासात अजरामर झालं आहे. लक्ष्मीकांत बेर्डे हे केवळ एक कलाकार नव्हते, ते एका काळाचे प्रतिनिधित्व होते, एका पिढीचं हास्य होते, आनंद भावनांचं प्रतीक होते आणि म्हणूनच ते आपल्याला कायम आठवत राहतील एका हसवणाऱ्या हिरोच्या रूपात. आजही त्यांची आठवण आली की हृदयामध्ये एक वेगळीच तरंग येते. असा हा आपल्या हृदयात घर करून बसलेला एक कलावंत जो शतकानुशतके आपल्या सगळ्यांना आठवत राहील, हसवत राहील, अशा लक्ष्मीकांत बेर्डेंना मनापासून नमस्कार, धन्यवाद.